नमस्कार, आज आपण झटपट बनणारी ओल्या तुरीच्या दाण्याची चटकदार चटणी बघणार आहोत. हिवाळ्यात विदर्भात भरपूर प्रमाणात turichya shenga मिळतात. मी करुणा, करुणाज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपी खूप साधी सोपी आहे. झटपट रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक आणि शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर चटणी बनवण्यासाठी आपल्याला तुरीचे दाणे लागणार आहे. तर एक वाटी मी तुरीचे दाणे घेतले आहे, थोडं जिरं, 5-6 लसूण पाकळ्या, हिरव्या मिरच्या आणि कांदा आणि मेथी घेतली आहे. तर आपण हे दाणे छान स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि छान खरपूस रंगावर भाजून घ्यायचे आहे. तेल टाकून भाजून घेतले आहेत. भाजून घेतलेल्या दाण्याची चटणी अतिशय उत्तम आणि खायला पण खूप छान लागते. तर आपण हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, इथे मी 7-8 मिरच्या घेतल्या आहे. तर तुम्ही जसं तिखट खाता तेवढ्या मिरच्या घ्यायच्या आहे. आणि इथे तेल टाकून हे मी भाजून घेतले आहे, छान भाजून घ्यायचे आहे. आणि गॅस बंद करून मी याच्यात लसूण पण टाकून दिला आहे. तर हे आपण सगळं साहित्य मिक्सरला छान बारीक असं वाटून घेणार आहे. याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहे आणि कोथिंबीर घालून हे आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे थोडं जाडसरच वाटायचं, याच्यात पाण्याचा वापर नाही केला आहे, पाणी नाही घालायचं, म्हणजे जाड जाड असं वाटल्या जाते. तुमच्याकडे पाटा असेल तर तुम्ही हे पाट्यावर सुद्धा वाटू शकता. तर आपण चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी कढईमध्ये दोन पळी तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यावर आपण याच्यात जिरं घालून घेणार आहे आणि कांदा टाकला आहे. एक मोठा बारीक चिरलेला कांदा घेतला होता. तर कांदा हा छान परतून घ्यायचा गुलाबी रंगावर आणि चवीप्रमाणे आपण इथे मीठ टाकून घेणार आहे. छान टेस्टी आणि खमंग ही चटणी होते. तर मेथी बारीक चिरून घेतली आणि स्वच्छ धुवून आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे. मेथीच्या भाजीमध्ये ही चटणी खूप छान लागते, तर एकदा नक्की ट्राय करा. आणि हे मुलांना खूप आवडते, मुलांना टिफिनला सुद्धा आपण ही भाजी देऊ शकतो. तर हळद टाकली आहे. तर इथे तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता, पण मी हिरव्या मिरच्याच भरपूर प्रमाणात घेतल्या होत्या म्हणून लाल तिखट टाकलं नाही आहे. आणि इथे आपण वाटलेले दाणे घालून घेणार आहे. छान असे परतून घ्यायचे. एक 5-10 मिनटं आपण याच्यावर झाकून ठेवून एक 5 मिनिटच भाजी तयार होते ही, 5 मिनिटातच. तर 5 मिनिटं झाकून ठेवायचं आणि एकदम छान अशी टेस्टी खमंग आणि रुचकर अशी भाजी तयार होते. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, मुलांना टिफिनला देऊ शकता. तर एकदम छान ही भाजी तयार होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असंच सोप्या साध्या रेसिपीसाठी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग बाय.